वर्धा जिल्ह्यात मोठमोठे उद्योग नसल्याने बेरोजगारी वाढत आहे, तर शासनाच्या धोरणामुळे बेरोजगारीत भर पडली. याचा विचार करीत साहसिक जनशक्ती संघटनेचे अध्यक्ष रविभाऊ कोटमकर यांनी वर्धा जिल्ह्यातील बेरोजगारांसाठी भव्य थेट रोजगार मेळाव्याचे आयोजन 15 सप्टेंबरला दाते मंगल कार्यालय, आर्वी रोड, वर्धा येथे केले असून जिल्ह्यातील बेरोजगार युवक युवतींनी यांचा लाभ घ्यावा असे आवाहन अध्यक्ष रविभाऊ कोटमकर, सतीश इखार यांनी केले आहे.
अध्यक्ष आणि कार्यक्रमाचे आयोजक अध्यक्ष सतीशजी इखार, ग्रामपंचायत सदस्य तुलसी मेघे, सर्व पत्रकार बंधूंना माझा नमस्कार. दिनांक 15 सप्टेंबर रोजी आपण भव्य थेट रोजगार मेळावा आयोजन केलेलं आहे. अनेक युवक युवती शिकलेले आहे, परंतु त्यांना रोजगारासाठी वारंवार दारादार फिरायला लागते किंवा त्यांना मार्गदर्शन भेटत नाही की कुठे रोजगार उपलब्ध आहे. यासाठी आपण पुण्यातील बारामती, बुट्टीबोरी, चाकण, औरंगाबाद, अहमदनगर अशा कंपनीच्या HRC आपण संपर्क साधून त्यांना सांगितलं की आमच्याकडे सुशिक्षित बेरोजगार खूप आहे आणि तुम्हाला जसं पाहिजे. मागच्या वेळेला आम्हाला आपण रोजगार मेळावा घेतला होता, त्यावेळेस आपल्याला कृषीची कंपनी असल्यामुळे अनेक पोरं वापस गेले. मागच्या डीफार्मचे नव्हते, डीफार्मवाले कंपनी बोलवली आपण, नर्सिंगचे नव्हते, नर्सिंगच्या दवाखान्याचे बोलवले. यामुळे आपण अनेक लोकांना या ठिकाणी कंपनीचे HR बोलावून आपण थेट त्यांना 35,000 जागेची आपल्याकडे रिक्वायरमेंट आहे. आणि तुम्हाला मी जे कागद दिला त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलं आहे की कोणत्या कोणत्या कंपन्या इथे येणार आहे आणि किती ते तिथे रोजगार उपलब्ध आहे ते कंपनीच्या समोर तुमच्या आणि ते शिक्षण आणि त्या शिक्षणानुसार रोजगार या ठिकाणी आपण उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि कोणत्याही मुलाकडून आपण 1 रुपयासुद्धा वर्गणी घेणार नाही. हा सगळं रोजगार मेळावा हा निःशुल्क आहे आणि या रोजगार मेळाव्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा की जे ज्यांना खरोखर रोजगाराची आवश्यकता आहे असे युवक युवती आणि पाचवी वर्गापासून तर वयाच्या 40 असेल, 45 असेल, सेक्युरिटीचं असेल, त्यांनासुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रोजगार मिळणार आहे. आणि एकूण वर्धा जिल्ह्यातील 35,000 युवक युवतींना आपण रोजगार देण्याचा मानस या ठिकाणी साहसिक जनशक्ती संघटनेच्या वतीनं केलेला आहे.